शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
इंदिरानगर येथील घरफोडी गुन्ह्यातील आरोपींसह 1,20,000 रुपये किमतीची 10 ग्रॅम वजनाची सोन्याची लगड नाशिक रोड पोलिसांच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार इंदिरानगर पोलीस ठाणे आर्थिक घरफोडी गुन्हा दाखल झाला. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना नाशिक रोड युनिट गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार दत्तात्रय चकोर, पोलीस शिपाई भरत राऊत यांना मिळालेले माहितीने सदर घरफोडी गुन्ह्यातील आरोपी अनिल सुभाष चव्हाण आणि समाधान सुरेश वाघ हे चोरीचे सोने विक्री करण्याकरिता देवी चौक, नाशिक रोड येथे येणार असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी इंदिरानगर आणि पाथर्डी गाव या ठिकाणी घरफोडी केल्याची कबुली दिली. त्यांच्या ताब्यातून 1,20,000 रुपये किमतीची सोन्याची लगड जप्त करण्यात आली. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड युनिट पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, प्रेमचंद गांगुर्डे, दिलीप भोई, महिला सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मंगला जगताप, पोलीस हवालदार अविनाश देवरे, नितीन फुलमाळी, दत्तात्रय चकोर, मंगेश जगताप, संजय पोटिंदे, भरत राऊत, तांत्रिक विश्लेषण शाखेचे महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तारडे आदींनी ही कारवाई पार पाडली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.